बघा, मी इथं थांबलेली आहे. मला ना हे कोडी आले तर मला लई टेन्शन आले. मला ना व्हिडिओ काढायची इच्छाच होईना झाली आणि मला माझा चेहरा तुम्हाला दाखवायचे. मुझको शर्म आ रही है, पर क्या करू, व्हिडिओ तो निकालना पडता है. काय करायचं?
उचलन का एवढं जड आहे? उचला.
भाऊ झोपलेत का काय?
हा बाबा, एवढं जड उचलला.
हा.
पप्पा, दादा बंद कर.
मला सांगायचं ना उचलायला
मावशी.
दादा, बंद कर.
ह्यांना सांगायचं उचल.
मला सांगायचं उचलायला.
आम्हाला रोजच लागतं.
<laughs>
तिथून आणते मी पाणी त्या ह्याच्यावर फिल्टरवरनं डोक्यावर.
हा ना. हा हा.
ते काय हे इथं ठेव
तिथून एकटे आणता एवढं?
हा.
सर्व. ते ठेव.
हा, घरपोच 15 रुपये घेतात ते.
फक्त एक बॅग तिकडे जाऊन दे.
तिथे गेले की 10 रुपये मध्ये होते काम.
पप्पा, अग आपल्याला बाहेर जायचं असलं तरी जाऊ शकतो आपण.
चला मित्रांनो, मग बघितलं असेल तुम्ही कधी निघालो आम्ही.
तिथून जायचं, लाईटीचं
8 वाजता नाही, 8ला 10 कमी वगैरे असताना निघालो.
कुठं जायला
तर छोटा व्हिडिओ हिरच बघाल तुम्ही. तर आता
फिल्टर पण आपल्या गाडी जाणार नाही ना.
म्हणजे 9 साडे ए मांजर आली.
चालत चालत जायचं मला आहे तेवढं.
ए, मांजर थांब रे बाबा, दूध गरम केल्यावर देते तुला.
चला तर बाय.
मांजर थांबा, मांजर दाखवते. मांजराला ना भूक लागती, तर दूध आणले मी, तर बघूच गरम केल्यावर दिला.
अरे माझ्या मानी माव येतो.
आता
मला खूप भीती वाटते मांजरीची.
हातरून बितरून बघा कसा आम्ही पोत्यात भरून आणतोय.
ते तिथं ठेव, कपडे बॅग ठेवले का तिथं?
मावशीने वाटी घेऊन आले, मावशीकडेच वाटी ठेवून गेलते मी.
कच्चं दूध टाकलं पिन का?
हा, कच्च नको, गरम करून टाकू ना आपण, आहे का नाही? ते काय पिल, पण गरम केलं आहे का नाही? पुडी फोडल्यावर अजून मला गॅस पेटवायचा, अजून लय टाईम आहे. चला तर मग गुड नाईट.
बघा आता आवरा जेवा, पाईप तेवढा गुंडाळून ठेवा.
घरात आहे ना मांजर आले, दूध मागते, म्हणजे आम्ही देणारच आहे. गरम आहे दूध म्हणून नाही देते. आता घरात आली पार.
आणि हा, थांब जरा.
आणि इथं मम्मी दूध थंड करायला थांबवली, पाण्यात ठेवली.
काय करायचं, मांजर लय, तिला भूक लागली.
भूक लागली वाटते.
ओके.
थांब जरा, थांब.
थांब पिल्लू.
थांब.
पप्पांनी बाहेर चालले बघा.
ये.
चल बाहेर बाहेर चल. भूक लागली तिला. तिच्यासाठी आम्ही दूध आणतोच. तिलाही दिलं होतं.
ए, मोठ्या दीदीला फोन लाव जरा दीदू.
थांब, गरम आहे.
हा थांब, गरम आहे गरम आहे, तोंड भाजलं तिचं पिल्लू.
ए दीदू, मोठ्या दीदीला फोन लाव.
त्यांना समजतं सर्व.
गरम आहे म्हणून नसून पी.
ऐ.
घरात आहे ना मांजर आले, दूध मागते, म्हणजे आम्ही देणारच आहे. गरम आहे दूध म्हणून नाही देते.
आणि हा, थांब जरा.
आता घरात आली पार. आणि इथं मम्मी दूध थंड करायला थांबवली, पाण्यात ठेवली.
काय करायचं, मांजर लय, तिला भूक लागली.
भूक लागली वाटते.
ओके.
थांब जरा, थांब.
थांब पिल्लू.
थांब.
पप्पांनी बाहेर चालले बघा.
ये.
चल बाहेर बाहेर चल.
भूक लागली तिला. तिच्यासाठी आम्ही दूध आणतोच. तिलाही दिलं होतं.
थांब, गरम आहे.
हा थांब, गरम आहे, गरम आहे. तोंड भाजलं तिचं पिल.
त्यांना समजतं सर्व.
मोठ्या दीदीला फोन लाव.
गरम आहे म्हणून नसून पी. ए खूप म्हणजे खूप भीती वाटते मांजरीची.
ऐ.
कोणाकोणाला वाटते भीती? खूप म्हणजे खूप भीती वाटते मांजरीची. कोणाकोणाला वाटते भीती?
हा, हे ए पाणी भरायचं दादा, थांब जरा.
दादा पाणी भरतोय. कसला प्रेशर आहे बघा पाण्याला, बघू शकता.
नाही नाही, ते दरवाजा बंद कर.
काय लाईट बंद करायला लावलंय का?
दरवाजा.
ए लाईट चालू झाली आपली.
अ?
अ लाईट दादा काय केलं का तू?
बा कसला पाण्याला प्रेशर आहे
राहून दे, राहून दे.
नाही बाळा थांब, पाणी भरायचंय.
इथं. पाण्याला खूप प्रेशर, एवढं पाणी बघा पाईपाला
पाणी प्रेशर नाही आले आता. बाळा मावशीचे हांडे भरून घे. ते हांडे इथंच आणा की धुवून भरा. हा ना इथं.
हा नाही, इथं होऊन जा वरलं, तिथं कुठं वरलं का त्या आजी तिकडं.
हा हो का, घासा इथं. हा उगाच तिथं कशाला दारात.
त्याच्या पाणी विसरून भरा तिथे. मला आजीनेच भरून टाकलं वरून.
आमची दीदी कधी कराव बघा बरं.
पडायला लागेल.
ते खर्च टाकलं का दरवाजा?
हो, यांचं पण जेवण झालेत, तिथं भांडे घासतात.
इथं दाखव.
अंधारात दिसतं का तुम्ही? हा.
दादाला म्हणलं 5 मिनिट.
पाण्याला इकडच्या खूप प्रेशर आहे का, पाण्याची काहीच कमी नाही इथं.
दाद्या.
ते धुवायचं असेल तर धुवून घ्या. धुतले का?
लाल वाला. हे रोज चालू करायला तू तिकडेच थांब.
हे धर.
बघा लाइटिंग बंद पडलं होतं, आपोआप चालू झालं आता लाइटिंग आमचं. तर रिक्षातला पसारा न्यायचं चाललंय. आम्ही आणलेला पसारा म्हणजे काय, जे जे लागतात वस्तू ते ते आणलो आम्ही. आमची बॅग बघा, ह्या घरनं त्या घरी, त्या घरनं ह्या घरनी.
हा, इथे.